हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या सेशनमध्ये. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी AMRUTASURDAS तुमचं मनपूर्वक परत एकदा स्वागत करते. जे कोणी कोणी मला पहिल्यांदा बघतायत त्यांचंही स्वागत आणि जे सबस्क्रायबर आहेत, नेहमी आठवणीनं व्हिडिओज बघतात, फॉलो करतात, त्यांचं पुन्हा एकदा परत मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना जे पहिल्यांदा बघतायत त्यांच्यासाठी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे आणि माइंड प्रोग्रामिंगही करते. या चॅनलवर तुम्हाला hooponopono म्हणजेच ही एक healing मोडॅलिटी आहे, EFT emotionalfreedomtechnique आणि माइंड प्रोग्रामिंग या रिलेटेड सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. याच्याविषयीची सगळी माहिती, डिटेल्स सगळेच व्हिडिओमध्ये आहेत, चॅनलमध्ये आहेत. AMRUTASURDAS search केल्यानंतर तुम्हाला सगळे डिटेल व्हिडिओ बघायला मिळतील. तर हा जो व्हिडिओ आहे, आजचं जे टूल किंवा टेक्निक मी घेऊन आलेली आहे hooponoponoची, ती म्हणजे आईस ब्ल्यू. तर ते आईस ब्ल्यू नेमकं काय आहे, काय फरक करतो, कशासाठी आहे वगैरे या सगळ्याचे डिटेल्स आज आपण बघणार आहोत. आणि त्याआधी तुम्हाला मला सांगायला आवडेल, कारण की ही मी माझ्या पद्धतीनं प्रॅक्टिस केलेली आहे. drhewlen यांची ही टूल टेक्निक आहे. drhewlen कोण आहेत वगैरे ह्याविषयी पण सगळे डिटेल व्हिडिओ आहेत चॅनलवर, तुम्ही बघू शकता. पण मी माझ्या पद्धतीने कशी प्रॅक्टिस करते ते आज सांगत आहे. इन्व्हेन्शन त्यांनी केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने शिकवलंय, पण मी माझी प्रॅक्टिस सांगते आणि त्या प्रकारे मला अतिशय चांगले रिझल्ट मिळाले. माझी जी कम्युनिटी आहे lifebalancingsystem, ते आमच्या कम्युनिटीमध्ये, आमच्या ग्रुपमध्ये, आमच्या family advance members, inner balance members, हे जे वेगवेगळे कोर्सचे लोक आहेत जे माझ्या कम्युनिटीमध्ये आहेत, आमच्या कम्युनिटीमध्ये आहेत, त्यांनाही याचे खूप चांगले रिझल्ट्स मिळालेत आणि मी आज तुम्हाला त्याच्यातला काही भाग शेअर करते. तर सुरू करूयात आईस ब्ल्यू टेक्निकला. आईस ब्ल्यू काय आहे, कुठल्या दुखण्यावर उपयोगाला येतं आणि कसं येतं त्या प्रकारे. ओके, तर सगळ्यात आधी जसं की त्याच्या नावातच आहे आईस ब्ल्यू, म्हणजेच काय आहे की एक बर्फ तुम्हाला व्हिज्युअलाइज करता येत असेल तर एक निळ्या रंगाचा बर्फ. एक्झॅक्टली ही टेक्निक आहे तशीच आहे. कोणतंही दुखणं जे आहे ते माइंड प्रोग्रामिंगच्या भाषेत किंवा हिलिंगच्या भाषेत जर का समजून घ्यायचं म्हटलं तर ते आपल्या मनात सबकॉन्शियस लेवलला ज्या निगेटिव्ह इमोशन्स तयार होतात त्यामुळे तयार होतं. कारण की त्या निगेटिव्ह इमोशन्स वारंवार वारंवार साचून साचून त्या इमोशन रिलीज होण्यासाठी शरीर आणि त्याच्यातली दुखणी हे माध्यम असतं की त्याद्वारे त्या इमोशन तुमच्या रिलीज होतात. हे जर का नको हवं असेल तर प्रॉपर healing आणि रिलीजिंग केलं तर ह्या इमोशन्स आपोआप रिलीज होतात आणि मग शारीरिक दुखणी, फिजिकल आणि मेंटल पेन यामध्ये ट्रिगर होत नाही किंवा येत नाही. शारीरिक आणि मानसिक आरोग्य बॅलन्स होतं.
तर ज्यांना ज्यांना आयुष्यात बॅलन्स, संतुलन साधायचं आहे त्यांनी मला चॅट बॉक्समध्ये बी लिहा, म्हणजे मला कळेल कमेंट्स बॉक्समध्ये की तुम्ही माझ्यासोबत हा व्हिडिओ रेझोनेट करताय आणि पूर्णपणे बघताय. ओके, तर आता आपण सुरू करूयात आईस ब्ल्यूला कसं आहे ते. तर आईस ब्ल्यू जसं मी आता सांगितलं तसं मेंटली आणि फिजिकल दोन्हीही बेसिसवर काम करतं. मेंटली कसं की जेव्हा आपल्याला काहीही दुखत असतं तेव्हा मेंटल स्ट्रेस जास्त येतो, मानसिक आरोग्य आपलं बिघडतं. पण खरी जो प्रवास असतो कुठल्याही दुखण्याचा तो आधी मानसिक असतो आणि नंतर शरीरावर त्याचे परिणाम दिसायला लागतात, सिम्पटम्स दिसायला लागतात. तर आईस ब्ल्यू करतं काय, तर हे दोन प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, जशी की मी करते त्या प्रकारे, की तुम्हाला रेझोनेट होत असेल तर दोन प्रकारे. तर type 2 in the comments, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्यवस्थित इथपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ही टेक्निक व्यवस्थित प्रॉपरली कळेल. तर दोन प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. एक पहिलं म्हणजे जे hooponoponoचं चॅन्टिंग आहे ते म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you, ice ice blue. I am sorry, please forgive me, thank you, I love you, ice blue या प्रकारे. म्हणजे तुमचं कोणतंही दुखणं आहे, सपोज जर का तुमचं खांदा दुखतोय, तुमचा हात दुखतोय, तर तिथे हात ठेवून तुम्ही I am sorry, please forgive me, thank you, I love you, ice blue, I am sorry, please forgive me, thank you, I love you, ice blue असं चॅन्ट करू शकता. किती वेळा करायचं तर तुम्हाला जोपर्यंत वाटतंय, जोपर्यंत तुम्हाला मानसिक शांतता मिळत नाहीये, शांत वाटत नाहीये तोपर्यंत करा, किंवा 11 किंवा 21 वेळा तरी तुम्ही हे चॅन्ट करू शकता. मी सजेस्ट करेन सुरुवातीला 11च वेळा तुम्ही चॅन्ट करा, I am sorry, please forgive me, thank you, I love you, ice blue, म्हणजे तुम्हाला ते रिलीफही होईल, जास्त स्ट्रेसफुल पण राहणार नाही. या प्रकारेही तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. जसं मी सांगितलं की आईस ब्ल्यू तर काय आहे, जणू काही डिवाइननीच म्हणजे युनिव्हर्सनी त्या तुमचं जे कोणी आराध्य, ज्यांना कुणाला तुम्ही मानत असाल, त्या एका उच्च परमशक्तीनीच जणू तुमच्या त्या दुखण्यावर आईस ब्ल्यू नावाचं मलम लावलेलं आहे आणि ते दुखणं तुमचं बरं होत आहे. या प्रकारे तुम्ही व्हिज्युअलाइज करून ही टूल, हे टेक्निक वापरू शकता आणि त्याचा तुम्हाला अतिशय इमिजिएट क्विक रिझल्टही मिळणार आहे. आता टाईप 2 कडे येऊया, दुसरा प्रकार त्याच्यासाठी येऊयात. दुसरा प्रकार म्हणजे स्विच वर्ड सारखं तुम्ही चॅन्ट करू शकता. स्विच वर्ड काय आहेत, कसं असतात, हे मी ऑलरेडी चॅनलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा मी इथे आय बटनमध्ये पण देईन. तर स्विच वर्ड सारखं सुद्धा तुम्ही चॅन्ट करू शकता, म्हणजे ice blue, ice blue, ice blue. मग ते तुमचं जिथे कुठे दुखत असेल, समजा तुमचा खांदा, डोकं कुठेही दुखत असेल तर तुम्ही तिथे हात ठेवून ice blue, ice blue, ice blue असं 11 किंवा 21 वेळा चॅन्ट करू शकता. किंवा तुम्हाला तिथे त्या दुखण्यावर हात ठेवणं शक्य नाहीये तर तुम्ही फक्त चॅन्ट करू शकता व्हिज्युअलाइज करून की ते तुमचं दुखणं बरं झालेलं आहे आणि ह्या आईस ब्ल्यू, आईस ब्ल्यू म्हणण्याने तिथेपर्यंत त्या healing एनर्जीज, त्या healing पॉवर तुमच्या शब्द ब्रह्माच्या आणि तुमच्या इंटेन्शनचा, म्हणजे तुम्ही बरं होण्यासाठी करताय ना, तर हे दोन्हीही पॉवरफुल आहे. तर तुमचं जो संकल्प आहे, इंटेन्शन आहे आणि तुमचं शब्द ब्रह्म आईस ब्ल्यू या दोन्हीचे पॉवर एकत्र येऊन तुमचं ते दुखणं आपोआप रिलीज होईल आणि बरं होईल.
तर हे दोन प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता याच्याशी माइंड प्रोग्रामिंगशी काय रिलेटेड आहे याविषयी मी येते. हे बोनस आहे हे मी सांगते. काय होतं, जेव्हा कुठेही आपल्याला पेन असतं, type P in the chat box, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कळालेले पेन, दुखणं कुठलंही, मानसिक शारीरिक कुठलंही दुखणं असतं, तेव्हा त्या दुखण्याकडेच जास्त फोकस असतो आपला, की माझं दुखतंय, माझं दुखतंय. Yes or no in the chat box मला सांगा की हो बरोबर आहे. की सारखं मग ज्यांची गुडघेदुखी आहे सारखं माझी गुडघेदुखी आहे, ज्यांचं मानेचा प्रॉब्लेम आहे सारखं माझं मान दुखते, ज्यांचं मायग्रेन डोकेदुखीचा त्रास आहे सतत माझं डोकं दुखतंय, माझे हात दुखतायत, माझे पाय दुखतात. आणि ते इतकं वेळा होतं ना की ते आपोआप तुमचं लक्ष तिथे जातं, कारण की दुखत पण असतं ते, मग तिथे त्रासही होत असतो. हे आईस ब्लू चॅन्ट केल्याने किंवा या healing पॉवर तुमच्यातच ऑलरेडी आहेत ह्या स्विच वर्डनी किंवा आईस ब्लू आईस ब्लू म्हणून म्हणून जेव्हा तुम्ही व्हिज्युअलाइज करता की जणू काही ते आराध्य युनिव्हर्सच तुमच्या त्या दुखण्यावर मलम लावते आणि बरं करते, तेव्हा तुमचा फोकस सगळा ते दुखणं बरं होण्याकडे जातो आणि त्या फोकस, इंटेन्शन, शब्दब्रह्म या प्रकारे आणि व्हिज्युअलायझेशन एवढे सगळी पॉवर तुम्ही ते दुखणं बरं होण्याकडे लावता आणि ते तुमचं दुखणं आपोआप बरं होतं. एकदम तुम्हाला मॅजिकल रिझल्ट ह्याचे नक्की मिळतील, कारण की माझ्या आयुष्यात तयार झाले आहेत, माझ्या कम्युनिटी मेंबर्सच्याही आयुष्यात तयार झालेले आहेत. तर ही होती आजची सोपी साधी टेक्निक आणि ती जेवढी सोपी करून सांगितली आहे तेवढीच ती पॉवरफुल आहे. जरुरी नाही की प्रत्येक वेळेस काहीतरी अवघड आणि जगाच्या आखरीतच काहीतरी करायला पाहिजे बरं होण्यासाठी. तर याबरोबर एक डिस्क्लेमर आहे, कोणतंही दुखणं खुपणं तुमचं काहीही असेल तर त्याच्याशी रिलेटेड डॉक्टरांनी तुम्हाला जे औषधं उपचार सांगितले ते कराच, पण त्याबरोबर हे करा, ते थांबवू नका, ते कंटिन्युअसली करा आणि त्याबरोबर हे करा, म्हणजे तुम्हाला दोन्हीचाही क्विक आणि मॅजिकल रिझल्ट मिळेल. कमेंट्समध्ये आईस ब्ल्यू लिहायला विसरू नका, म्हणजे तुमच्या पूर्णपणे लक्षात राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी 3 व्यक्तींना शेअर करा ज्यांना सतत काही ना काहीतरी दुखत असतं. आणि आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा मी व्हिडिओ घेऊन येते, नॉर्मली लाईव्ह सेशन्स असतात, लाईव्ह व्हिडिओज असतात, तेव्हा तुम्हाला क्विकली नोटिफिकेशन येईल आणि ते मिस होणार नाहीत. तर याचबरोबर एक अनाउन्समेंट आहे, येत्या 15 ऑगस्टला म्हणजे 15 ऑगस्ट 2024ला फ्री सेशन आहे, फ्री healing सेशन आहे hooponopono आणि EFTचं. तुम्हाला जर का त्याच्यामध्ये भाग घ्यायचा असेल, त्याचा फायदा लाभ घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री healing अशी लिंक आहे, www.amrutasurdas.com/freehealing. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही इमिजिएटली एनरोल करू शकता आणि त्या फ्री हिलिंगचा तुम्ही लाभ घेऊ शकता. चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या अशाच एका healing किंवा माइंड प्रोग्रामिंगच्या व्हिडिओसहित. Thank you.